महाराष्ट्र शासनानं शेतकऱ्यांना आर्थिक मदत देण्यासाठी कोणत्याही प्रकारचा प्रस्ताव केंद्राकडे पाठवलेला नाही, अशी माहिती कृषिमंत्री Shivraj Singh Chouhan यांनी दिली. तर लोकसभेतच त्यांनी ही माहिती दिली. अतिवृष्टीमुळे 14 लाख शेती पाण्याखाली गेली आहे, अशी माहितीही राज्याचे कृषिमंत्री दत्तात्रय भरणे यांनी दिली होती. मात्र महाराष्ट्र सरकारनं केंद्राला 1,10,309 हेक्टर शेती नष्ट झाली असं सांगितलं, असं त्यांनी म्हटलंय. दरम्यान कृषिमंत्री दत्तात्रय भरणे यांनी शेतकरी प्रश्नावरनं उत्तर देता आलेलं नाहीये. भरणेंनी नेमकं काय म्हटलं पाहूयात.
नोव्हेंबरमध्ये सुद्धा पाऊस आपल्याकडं काही ठिकाणी पडला, त्यामुळं साधारणतः नोव्हेंबर आपल्याला नोव्हेंबरमध्ये आणि ह्याच्यामध्ये आपण पडल्यामुळं माहिती आपण पाठवलेली आहे. साधारणतः 1 कोटी 3 लाख हेक्टर आणि 1 कोटी 31 लाख शेतकरी ही आपण माहिती केलेली आहे आणि ते पैसे केंद्र सरकार प्रस्ताव केंद्र सरकारचे पैसे आपल्याला मिळतील ह्या अपेक्षेवरती केंद्र सरकारचे पैसे मिळाले असे आपल्याकडे आज आपण अपेक्षा धरली की आपण त्यांनी जाहीरच केलेली केंद्राने ते पैसे मिळतील या अपेक्षेवरती आपण शेतकऱ्यांना खाली वाटप केलेलं आहे.
तर राज्य सरकारकडनं केंद्र सरकारकडे अतिवृष्टीमुळे झालेल्या नुकसानीच्या मदतीचा प्रस्ताव न पाठवल्यानं शेतकरी आक्रमक झालेत. राज्य सरकारनं केंद्राकडे प्रस्ताव न पाठवणं खेदजनक आहे, अशी प्रतिक्रिया आंदोलक शेतकऱ्यांनी दिली आहे. पूरपरिस्थितीमुळे राज्यातील शेतीसह अनेक जनावरं वाहून गेली होती, अनेकांचे संसार उघड्यावरती पडले आणि या संदर्भात धाराशिव जिल्ह्यातल्या शेतकऱ्यांशी संवाद साधलाय आमचे प्रतिनिधी ओमकार कुलकर्णी यांनी.
मागील काही महिन्यांमध्ये राज्यामध्ये मोठ्या प्रमाणात अतिवृष्टी झाली होती आणि अतिवृष्टीमुळे अनेक संसार जे आहेत ते उघड्यावर आलेले पाहायला मिळाले होते. याचबरोबर जर बघितलं तर शेतीचं देखील अतोनात असं नुकसान जे आहे ते कुठेतरी झालेलं पाहायला मिळालेलं होतं. या संदर्भात अनेक नेत्यांचे, मंत्र्यांचे दौरे जे आहेत ते या संपूर्ण अतिवृष्टी झालेल्या भागात झालेले पाहायला मिळालेले होते. यातून कुठेतरी शेतकऱ्यांना ठोस मदत मिळेल अशी अपेक्षा शेतकऱ्यांना होती. सरकारनं पॅकेज देखील राज्य सरकारनं जाहीर केलं, मात्र जी काही केंद्राकडून मदत येणार होती त्या संदर्भातील ज्या मदतीची मागणी जी आहे ती कुठेतरी केंद्राकडे राज्याने केलीच नसल्याची धक्कादायक माहिती जी आहे ती कुठेतरी समोर आलेली आहे. लोकसभेत बोलताना केंद्रीय कृषी मंत्री Shivraj Singh Chouhan यांनी ही माहिती जी आहे ती कुठेतरी दिलेली आहे आणि या संदर्भात नेमकं शेतकऱ्यांना काय वाटतं ते आपण जाणून घेणार आहोत. आपल्यासोबत शेतकरी आहेत धाराशिव जिल्ह्यातील, आपण त्यांच्याकडून संपूर्ण जी काय माहिती आहे ती जाणून घेणार आहोत. मला सांगा, एकीकडं ज्या पद्धतीनं संपूर्ण अतिवृष्टी झाली त्यामुळे शेतकऱ्यांचं कंबरडं मोडलेलं पाहायला मिळालं, दुसरीकडे आता अशी माहिती मिळते की केंद्राला राज्य सरकारनं प्रस्तावच पाठवला नाही मदतीसाठी.
एकूण 14,36,000 हेक्टर नुकसान या महाराष्ट्रातील शेतकऱ्याचं पुरामुळं झालेलं आहे आणि राज्य शासनानं माहिती देताना 1,10,000 हेक्टरचीच माहिती पुरवलेली आहे. ही निव्वळ शेतकऱ्याची फसवणूक हे राज्य शासन करतं का काय, राज्यकर्ते करतात का काय असं आम्हाला वाटतं. एकीकडं शेतकऱ्याचं म्हणजे संसार उद्ध्वस्त झाले असताना, शेतकऱ्यांच्याकडं आज एक रुपया नसताना त्यांच्याकडं पुढं जगायचं कसं ही पंचायत असताना सुद्धा शासनाने वेगवेगळे दौरे काढले. दौरे म्हणजे काय, पर्यटनाला हे मंत्री आलते का, हे आमदार आलते का, अशी शेतकऱ्यांना शंका आहे. आणि निव्वळ शेतकऱ्याचं नाव घ्यायचं, शेतकऱ्याबद्दल बोलायचं आणि एकीकडे शेतकऱ्याची फसवणूक करायची, यांना शेतकरी काय मातीत घालायचा आहे का? आज राज्य शासन जर वरील केंद्राला प्रस्ताव पाठवत नसल तर ही शेतकऱ्याची सगळ्यात मोठी फसवणूक करत आहे. या पुढील काळामध्ये जर राज्य शासनानं केंद्राला तात्काळ प्रस्ताव पाठवला नाही आणि तात्काळ शेतकऱ्यांना मदत दिली नाही तर आम्ही शेतकरी आणि संभाजी ब्रिगेडच्या वतीनं या महाराष्ट्रभर तीव्र आंदोलन छेडल्याशिवाय राहणार नाही.
आंदोलनाचा इशारा दिलाय. कसं पाहता, मोठ्या प्रमाणात अनेकांचे संसार उद्ध्वस्त झाले, मात्र सरकार जे आहे ते कुठेतरी संवेदनशील दिसत नाही काय संस्कृत?
100% संवेदनशील दिसत नाही. त्याचं कारण असं आहे की मध्यंतरी बघितलं असता ॲक्च्युअल परिस्थिती धाराशिव जिल्ह्यामध्ये जेवढ्या हेक्टरमध्ये झालेली आहे तर ह्यांनी प्रस्ताव केंद्राकडे पाठवत असताना तो प्रस्ताव एकदम कमी हेक्टर करून पाठवलेला आहे. त्याच्यामुळे 100% त्यांच्यावर संवेदनशीलता असतं काय कारणच नाही आणि शेतकऱ्यांना दिलासा देण्याचं त्यांचं एकही कार्य असं मला तर दिसलेलं नाही.
नक्कीच दिलासा देण्याचं कार्य नाही असं म्हणतात. राज्य सरकारनं एकीकडे पॅकेज जाहीर केलं, दुसरीकडं कृषी मंत्र्यांनी सांगितलं होतं की 14 लाख हेक्टरवरचं नुकसान झालं, मात्र केंद्र सरकारला केवळ 1,10,000 हेक्टरवरचं नुकसान दाखवलं. फसवतोय सरकार?
महाराष्ट्र शासन निश्चित शेतकऱ्यांना फसवतंय.
तरी शेतकऱ्यांमधून उमटताना पाहायला मिळतोय. Omkar Kulkarni, NDTV Marathi, Dharashiv.